मल्लेवाडीत दुचाकी अपघातात युवक ठार, संतोषवाडीचे दिनकर जाधव यांचा मृत्यू. मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथे शुक्रवारी रात्रीच्या सुमारास दोन दुचाकींच्या समोरासमोरील धडकेत एक युवक ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघातात दिनकर रामकृष्ण जाधव, वय अंदाजे 30, राहणार संतोषवाडी यांचा मृत्यू झाला. MH 10 CD 0697 आणि MH 09 AY 4891 या दोन दुचाकींमध्ये मल्लेवाडी येथील इंटरनॅशनल स्कूलपासून काही अंतरावर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जबरदस्त होती की स्प्लेंडर दुचाकीवरील दिनकर जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर उपस्थित नागरिकांनी तातडीने मदत केली आणि जखमींना मिरजेतील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र तेथे दाखल होण्यापूर्वीच डॉक्टरांनी दिनकर जाधव यांना मृत घोषित केलं. या अपघातामुळे संतोषवाडी व मल्लेवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत असून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004.